नमस्कार, मी श्रुती संदीप वाडेकर, SSM माध्यमिक विद्यालय तारळ, इयत्ता 9वी शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव महाभारत भाग 1, लेखक ज्ञानेश्वर कुलकर्णी. मी गोष्टीरूप महाभारत, लेखक ज्ञानेश्वर कुलकर्णी यांचे पुस्तक वाचले. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर श्रीकृष्ण व अर्जुन यांचे चित्र दाखवले आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करत आहे. महाभारत ही खूप वर्षांपूर्वीची कथा आहे. महाभारत या कथेमधून पांडव आणि कौरव या भावांच्या नावाच्या दोन गटामध्ये सर्वोच्च सत्ता मिळवण्यासाठी आणि राज्यावर राज्य करण्यासाठी झालेल्या लढाईबद्दल आहे. योग्य कृती करण्याबद्दल आणि जीवनातून वाईट गोष्टी काढून टाकण्याबद्दल शिकवण दिलेली आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर विविध पुस्तकांचे चित्र दाखवले आहे व विविध पुस्तकांचे नावे व लेखक दिलेले आहेत. मला या पुस्तकातून महाभारतविषयी माहिती मिळाली. धन्यवाद.